ज्ञानदेव क्लासेस कसबे सुकेना या ठिकाणी इंग्लिश मीडियमचा कार्यक्रम आजी आजोबा यांच्या उपस्थितीमध्ये महिला भगिनी आणि सर्व बालगोपाळ आनंद घेताना दिसून आले. हा सुंदर कार्यक्रम आजी आजोबा सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यात आला आहे. यावेळी तुमची उपस्थिती आमच्यासाठी सर्वात मोठा आनंदाचा क्षण. आजी आजोबा आणि सर्व वडीलधारक हे आपल्या कुटुंबात प्रेमाची शिकवण देतात आणि त्यांची सर्वात महत्त्वाची भूमिका असते. तुमच्या शिक्षणाला योग्य ते मार्गदर्शन मिळते असं यावेळी म्हणण्यात आलंय. प्रमुख पाहुण्यांचा आणि इतर सर्व उपस्थित शालेय शिक्षक, सर्व कर्मचारी यांचे यावेळी सोहळा यशस्वीपणे पार पडला यासाठी आभार व्यक्त करण्यात आले. त्याचबरोबर विद्यार्थी आणि शिक्षक यांनी सुंदर सादरीकरण देखील केले आहे. त्याचबरोबर कार्यक्रमाचे नियोजन अतिशय सुंदर केले ही सर्वात महत्त्वाची बाब आहे. या कार्यक्रमाचा आनंद घेताना सर्व आजी आजोबा आणि सर्व महिला भगिनी, शिक्षक वर्ग या सोहळ्याचा आनंद घेताना दिसून आले आहेत. सातबारा न्यूज, कसबे सुकेणे, किशोर बस्ते.
आजोबा आणि सर्व उपस्थितांना आजचा हा सुंदर आजी आजोबा दिन सोहळा यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचे आभार मानते. आजचा या सोहळ्या सोहळ्यात तुमची उपस्थिती हा आमच्यासाठी सर्वात मोठा आनंद होता. आपल्या आजी आजोबांचे आशीर्वाद आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. ते आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतात. त्यांच्या प्रेमामुळे आपण खूप काही शिकत असतो, वागत असतो आणि शिकायला सुद्धा भेटते. मी आमच्या प्रमुख पाहुण्यांचे आणि इतर सर्व उपस्थित आजी आजोबांचे, शाळेच्या शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानते, ज्यांच्या सहकार्याने हा सोहळा यशस्वीरित्या पार झाला. आमचे विद्यार्थी आणि शिक्षकांनी केलेले सादरीकरण आणि कार्यक्रमाचे नियोजन हे आम तुमच्यासाठी केलेल्या सर्व गोष्टीमागे आणि त्यांची मेहनत आहे, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. तसेच उपस्थित पालकांचे आणि इतर सर्वांचेही.